तालुक्यातील मूळ लाभार्थी कोणत्याही शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाहीत, आमदार प्रकाश आबिटकर. शासन आपल्या दारी शासकीय योजना घरोघरी या कार्यक्रमाअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून राधानगरी तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप व दिव्यांग लाभार्थ्यांना साहित्य वाटप कार्यक्रम नरतवडे, तालुका राधानगरी येथे संपन्न झालाय. यावेळी तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांना आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पत्र वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार आबिटकर म्हणाले, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी शासनामार्फत होत आहे. शासनाच्या या योजना तालुक्यातील प्रत्येक घराघरात पोहोचल्या पाहिजेत. तालुक्यातील मूळ लाभार्थी कोणत्याही शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी मी कटिबद्ध असेन. तालुक्यात नागरिकांना जास्तीत जास्त लाभ मिळण्यासाठी प्रशासनाच्या मदतीने आपले प्रयत्न असणार आहेत. त्यामुळे शासनाच्या सर्व कल्याणकारी योजना सर्वसामान्यांच्या दारी पोहोचवणार असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर बोलताना सांगितलं. यावेळी शासनाच्या रमाई आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, अहिल्याबाई होळकर धनगर बांधकाम कामगार आवास, मोदी आवास, महिला बाल संगोपन, पशुसंवर्धन विभागांतर्गत विविध अनुदान, आरोग्य विभागाचे गोल्डन कार्ड, रोजगार हमी, वैयक्तिक सिंचन, समाज कल्याण, संजय गांधी निराधार दिव्यांग लाभार्थींच्या विविध योजना, पंचायत समितीच्या आरोग्य विभाग, पशुसंवर्धन, रोजगार हमी, समाज कल्याण विभागाकडून अनेक लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित ताय तायशेटे, माजी उपसभापती अरुण जाधव, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, सुभाष चौगुले, सरपंच संघटनेचे अध्यक्ष नेताजीराव पाटील मंगोलीकर, ज्येष्ठ नेते शामराव भावके, शिवाजीराव चौगुले, विश्वनाथराव पाटील, अशोकराव वारके, मानसिंग पाटील, राजेंद्र वाडेकर, शहाजी पाटील, उपअभियंता सुरेश खैरे, श्री कराड, गटशिक्षण अधिकारी बी एम कासार, तालुका आदो आरोग्य अधिकारी राजेंद्र शेटे, रिपीट, तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेटे, पशुधन विकास अधिकारी एम आर सासने, आनंदा शिंदे, प्रभाकर पाटील यांच्यासह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पंचायत समितीचे सर्व खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.